नमस्कार नमस्कार नमस्कार. या दादा, या या या. हो, मी खूप मोठा ज्योतिष आहे बरं का. तुमच्या गावाला आलेलो या आष्टी गावामध्ये बरं का. आणि बघा, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना शंभर टक्के मतदान करायचं आहे. हा, शंभर टक्के मतदान हो. जनमनाची एक पुकार, जनमनाची एक पुकार, मतदान राजा जागा हो. हो, बघा, आपल्याला लोकशाहीने, संविधानाने मतदानाचा खूप मोठा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार आपण मिळवलाच पाहिजे, गाजवला पाहिजे. केव्हा? तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना शंभर टक्के मतदान करायचं आहे. मग शंभर टक्के मतदान करणार की नाही? शंभर टक्के मतदान करणार की नाही? मतदान राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा हो रे. म्हणून सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करा. हा? येणाऱ्या वीस तारखेला सगळ्यांनी, वृद्ध असो वा जवान, सगळ्यांनी करा. वृद्ध असो वा जवान.